Daryapur नगर परिषद हद्दीत बनोसा येथे पारधीपाडा गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहे. त्यावर त्यांनी आपल्या छोट्या मोठ्या कुळाचे तर मातीचे घरे सुद्धा उभारली आहे. मात्र आता घरकुल योजना सर्वांसाठी बोभाटा केला जातो, जाहिराती केल्या जातात, मात्र अधिकारी मनमानीपणा करून फासे पारध्यांना गणेशपूर येथे राहायला सांगतात, तर गणेशपूरवाले म्हणतात की आम्हाला प्लॉट द्या. आता हा वाद सुरू असल्याने फासेपारधी घरकुलापासून वंचित राहत आहे. रोज सकाळी आमदार बळवंत वानखडे यांच्या कार्यालयात येऊन वारंवार मागणी करतात, मात्र त्यांना चकरा मारल्याशिवाय काहीच मिळत नाही. कारण नगर परिषदेमध्ये होल अँड सोल प्रशासक तोच मुख्याधिकारी नंदू पारडकर हे काम पाहतात. त्यामुळे एक सूत्री कारभार आहे, तिथे कुणाचे काही चालेना. कारण फासेपारधी यांनी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना कार्यालयात जाऊन ठिय्या आंदोलन केले होते, मात्र त्यांना गाव पारधी व फासेपारधी अशा स्थितीमध्ये जागा अटकल्याने बनविता येथील फासेपारधी गणेशपूरला जायला तयार नाही व गणेशपूरचे गाव पारधी ते प्लॉट आम्हाला द्या अशी मागणी करीत आहे. त्यामुळे बनोसा येथील फासे पारध्यांना ज्या जागेवर राहतात त्या जागेवर त्यांची जागा नावे करून त्यांना घरकुलाचा लाभ द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते दत्ता पाटील कुंभारकर यांनी त्या परिसराला भेट देऊन व माहिती घेऊन फासे पारध्यांना हक्काचे घर व जागा द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. गजानन देशमुख.
अखिल भारतीय आदिवासी तालुका अध्यक्ष विजय चरणदास पवार. आदिवासी समाज घरकुलापासून वंचित आहे. 1995 पासून रहिवासी असूनही त्यांना अजूनपर्यंतही कोणता लाभ भेटला नाही, घरकुल भेटत नाही अजून, नाल्या नाल्या बिल्या काही कोणाचे बांधकाम केलेलं नाही अजून. आणि अजूनपर्यंत शिक्षण लेकराचे शिक्षण अजूनपर्यंत कोणाले अंगणवाडी नाही आहे, ती बालवाडी नाही आहे, समाज मंदिर नाही आहे, सभागृह नाही आहे कोणताच. आणि लेकराले सगळ्यात सगळ्यात जास्त कारण की गरज आहे शिक्षणाची. शिक्षण आमच्या लेकराले अजूनपर्यंत कोणत्याही याच्यामध्ये ॲडमिशन भेटत नाही.
Vidarbha news, Daryapur.